हॅलो, हा नाही नाही सर, सगळी व्यवस्था चोख झाली. हो sir, no no problem sir. ज्या दिवशी तुम्ही संघ व्यवस्थापक म्हणून माझ्यावर जबाबदारी टाकलात ना, त्याच दिवशी सगळी व्यवस्था चोख पाडली सर. त्या दिवसापासून. हो हो, नो प्रॉब्लेम. नाही नाही, सगळं झालं. वेट चेक झालेत खेळाडूंचे, डोपिंग टेस्टही झाली आहे. हा मध्ये थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्या अरुण कदमना पकडलेलं. नाही नाही, त्यांचा तो दमाचा त्रास आहे ना, तर ते पंप मारत होते, त्यांना वाटलं हुक्का पितायत. नाही नाही, पण आता सॉर्टेड आहे, आता काहीच प्रॉब्लेम नाही. येस सर, मी आहे ना. येस सर, तुम्ही काही काळजी करू नका सर. संघ व्यवस्थापकच तुमचा असा आहे, काहीच काळजी करू नका sir. Yes sir, no problem. हो, ते पण चेक केलं सर. हो हो, होईल आता स्पर्धा चालू होईल, मी कळवतो तुम्हाला. हो, कळवतो कळवतो हो एस सर, मी करतो नंतर. हो हो कदम, हो.
काय काय झालं?
अहो काय करताय
काय नाही रे भाला, हे गोला आहे ना, त्याच्यावर हळद कुंकू टाकून मी त्याची पूजा करतोय.
का?
कारण काय, गेले तीन महिने मी याच्यावर प्रॅक्टिस करत होतो ना गोला फेकची.
हा,
आता तू लॉंग जम्प आणि पोल जम्प मध्ये माझं नाव टाकलंयस
म्हणजे तुम्ही गोळाफेक खेळत होता, तुमचं नाव मी लॉंग जम्प आणि पोल जम्प मध्ये टाकलंय?
टाकलेस आता मी काय करू?
असं कसं होईल? थांबो,
याला निरोप देतोय म्हणून मी हे सगळं करतो. निरोप.
असं कसं झालं पण?
अरे मनात काय विचारतोस वासारे, असं कसं झालंय म्हणून?
नाही नाही, let me check एक सेकंड. अहो हो कदम, अहो तुमचं नाव चुकून मी लॉंग जम्प आणि पोल जम्प मध्ये टाकलंय. एक काम करा, तुम्ही आता एक काम करा, जाऊन लॉंग जम्प आणि पोल जम्प मध्ये खेळा.
अरे कसं खेळा वासाऱ्या, कसं खेळा? गोला फेक करणारा माणूस आहे, उड्या काय मारायला सांगतस म्हणा.
हे बघा कदम, आता करावं लागेल, नाहीतर टीमची इज्जत जाईल. आता झाली छोटीशी चूक, आता काय करायचं त्याला?
छोटीशी चूक आहे, छोटीशी चूक आहे, अख्खं करिअर बरबाद करशील तू माझ्या या छोटीशी चुकनी.
बरोबर आहे. आता काय झालं कदम, मी रात्री लिस्ट बनवत होतो ना, तर चार पेग मारलेले, त्याच्या जरा नावांचा गोंधळ झालाय, पण आता ती चूक निस्तरायला पाहिजे ना.
मग मग तेच बोलतोय बाला, ती चूक आता तू निस्तर, ते लॉंग जम्प ने पोल जम्पचं नाव कर, न गोला फेक मध्ये माझं नाव टाक.
नाही नाही, बरोबर बोलताय तुम्ही, पण काय माहिती आहे, आता ते ना कम्प्युटरला फीड झालंय तिकडे सगळं.
हा
आता जर मी तिकडे चेंजेस केले ना तर टीमचं नाव खराब होईल, माझी नोकरी जाईल. त्यामुळे तुम्ही जरा ऍडजस्ट करा, नाही तर काय आपल्याला त्यांना बाय द्यावं लागेल आणि तुम्हाला घरी जावं लागेल. घरी गेलं तर तुमच्यावर आजीवन बंदी येईल आणि आर्थिक दंड पण तुम्हालाच भरावा लागेल.
अरे पण वासर्या, तुझ्या चुकीमुळे मी का घरी जाऊ? तुझ्या चुकीमुळे मी दंड का भरू?
आता मारले चार पेग, झाली चूक, आता काय करू?
मग ते सुद्धा मीच भोगू? तू पेग मारले साहेब तर ते सगळं मी भोगू काय?
अहो होईल हो कदम, तुम्ही उगाच टेन्शन घेता, होईल सगळं, काही प्रॉब्लेम नाही. सगळं पोलजंप पण उड्या मारू शकता तुम्ही.
अरे कसं सेम टू सेम अरे असं नसतं रे. एक मिनिट, माझं नाव तिकडे टाकलंस पोल जम्प मध्ये आणि लॉंग जम्प मध्ये, मग गोला फेक मध्ये कुणाचं नाव टाकलं साहेब?
गोळेच विजय गोळेचं नाव मी गोळाफेकमध्ये टाकलंय.
त्याचं नाव टाकलंच. मग वसाऱ्या या पोल जम्प मध्ये कुणाचं पोल माणसाचं तरी नाव तिकडे टाकायचं ना, माझं का टाकलंस वसाऱ्या?
अरुण, अहो तुम्ही अरुण कदम ना, कदम म्हटल्यावर उड्याच माराल ना.
मग वसाऱ्या तू प्रसाद खांडे करायच ना, काकड्या खांडक करायचं, त्याच्यात तुझं का नाही टाकलास?
अहो कदम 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 म्हटल्यावर तेच येणार.
अरे हो कदम आहे, पण यो कदम किती अरुंद आहे ते तू नाही दिसत आहे तुम्हाला.
बघा तुम्ही उगाच टेन्शन घेताय कदम. मला सांगा तुम्ही आयुष्यात किती उड्या मारल्यात आतापर्यंत?
अरे हो बाला, मी उड्या मारल्यात बाला. म्हणजे तुला सांगतो, जर का मोजायच्या जर उड्या झाल्यात तर मी सगळीकडे उड्या मारलाय. म्हणजे मी टेबलावर बसताना खाली उतरताना उडी मारलेली आहे. पंख्याचं बटन चालू करायचं असेल तर त्याच्यासाठी उडी मारलेली आहे मी. तुला सांगतो नाचाच्या टायमाला सुद्धा मी अशा उड्या मारलेल्या आहेत. समजा उंदीर आला, झुरळ आलं नाही, ते माझ्यावरनं उड्या मारतात.
तरी उड्या मारल्यात? बघा तुम्हीच सांगताय तुम्ही किती उड्या मारल्यात तर तुम्हीच सांगताय.
अरे हो बाला, पण कुणाच्या जीवावर मी उड्या मारू तर मला सांग ना.
बघा तुम्ही काही टेन्शन करू नका. बघा आता वेळ पण झाली आहे, चालू होते स्पर्धा, तुम्ही तयारी करा. चला स्पर्धेला तयार सुरू होते.
आणि आता स्पर्धेत पुढचा संघ आहे M H J sports club आणि त्यांचे खेळाडू आहेत अरुण कदम. पोलजंप या स्पर्धेत अ, अरुण कदम आलेले आहेत. अरुण कदम यांनी भाग घेतलाय पोलजंप या स्पर्धेत. इवलेसे अरुण कदम पोलजंप या स्पर्धेत कसे हारतायत ते बघणं खूप उत्सुक्याचं ठरणार आहे.
जायला तो को-, तो कोण आहे तो कॉमेंट्रीवाला? तो पण बोलतोय हे कसं हारणार आहे ते बघूया आता जरा.
हे बघा ही विरोधकांची चाल असू शकते, तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही कॉन्सन्ट्रेट काय कोण आहे तिकडे पोल? हा थांबा, पोल देतो तुम्हाला. एक मिनिट, आपण सुरुवात करूया. हा पोल घ्या, हा घ्या.
हा हा, पोलजंपसाठी आणलाय बांबू का दांड्या खेळण्यासाठी आणलाय बांबू?
तुमच्या हाईटनुसार चुकी, सॉरी सॉरी तुम्हाला देतो एक सेकंड.
तर फरक पडून सर.
आ हा घ्या.
अरे हा केवढा आहे बांबू, याला कुठं धरू आणि कशी उडी मारू?
हे बघा कदम, मला कॉन्फिडन्स आहे, तुम्ही करू शकता.
अरे पण ह्या बांबूला दे ना थोडासा कॉन्फिडन्स. तो बघ कवरा आहे तो.
नाही हे बघा सोपं आहे, काय करायचं हे बघा, ही लाईन आहे ना, हे असं इथून तुम्ही धावत यायचं, इथून असं धावत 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 यायचं, हा असा टेकवायचा आणि ती बघा ती वरती तुम्हाला दुसरी काठी दिसते, त्याच्या पलीकडे तुम्ही उडी मारायची.
हा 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 त्याच्या पलीकडे उडी मारायची.
एवढं सोपं आहे.
म्हणजे थोडक्यात ह्यो असा बांबू घेऊन यायचा आणि इकडे करायचं आणि त्याच्यात उडी मारायची.
हा
मी बोलतो यो गोला जर का मी वरून टाकला तर नाही चालणार.
अहो हा गोळा नाही, हा गोळा गेला पाहिजे वरतून.
गोला कुणाला बोलतोस वासाऱ्या?
अहो म्हणजे हे गोळा फेकून नाही चालणार कदम.
अरे वाचार्य, हा गोला आरामात जाल, पण या काठीवरनं हा सगळा गोला कसा काय तिकडे जाल?
होईल हो Kadam, you can do it. Arun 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 Arun, come on
आणि अरुण कदम हे अरुण कदम हे पोलजम्पच्या पहिल्या राऊंडसाठी सज्ज झालेले आहेत. खरं सांगायचं म्हणजे या पोल मागे अरुण कदम दिसत सुद्धा नाही आहेत.
अच्छा,
आणि अरुण कदम यांनी स्टान्स घेतलेला आहे.
come on,
ते पळतायत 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 आणि अरुण कदम यांनी अत्यंत लाजीरवाणी हार पत्करलेली आहे.
मला नाही जमणार,
हे लाईन तरी क्रॉस करा.
मला नाही जमणार, मला नाही जमणार. तुम्हाला सांगतो मी काय बोलतो, बाला वसाऱ्या, यो माझ्या हातात बांबू दिलायस, निदान भाला फेकमध्ये तरी माझं नाव टाकायचं ना.
ते भालाफेक मध्ये मी भालेकरांचं नाव टाकलंय.
अरे वसाऱ्या, सगळ्यांच्या नावावरनं तू नाव टाकलंस आहे. उद्या समजा गोट्या सावंतचं नाव त्या लिस्टमध्ये ठेवलं असतं तर त्याला काय खेळायला गोट्या दिल्या असत्या?
बघा कदम, तुम्ही टाइमपास करू नका, चला दुसऱ्या राऊंडची तयारी करा.
अरे वसाऱ्या, नाही मला जमणार, मला अजिबात नाही जमणार. या पोल मुलं माझ्या अख्खा पोल खोलणार आहे. म्हणून नको या सगळ्या लफड्यात अडकवू.
अरुण कदम यांना एक सुवर्ण संधी त्यांच्याकडे उडी मारत आलेली, पण अरुण कदम यांना त्या संधीचा लाभ उठवता आलेला नाहीये.
अरे कसा लाभ उचलू वसाऱ्या, यात माझी काहीच चूक नाही रे.
संघ व्यवस्थापकाची यात काहीही चूक नाहीये, ते आपलं काम चोख पार पाडतायत. उगाच स्वतःच्या अपयशाचं खापर तुम्ही खांडेकरांवर फोडू नये.
खांडेकर, याला कसं कळलं या वसाऱ्याला? मी तुझं नाव पण घेतलं नाही वसाऱ्या, याला कसं कळलं?
काल रात्री तीन पेग मारायला तोच होता माझ्याबरोबर.
ऍक्च्युली तीन पेग नव्हते, चार पेग होते.
गप ना ये
मना मना खेळायचंच नाही, मी चालू.
नाही, ओ कदम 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 थांबा थांबा, असं करू नका, असं
काय फालतूगिरी आहे, काय फालतूगिरी आहे?
एका बेजबाबदार खेळाडूमुळे एम एच जे स्पोर्ट्स क्लबचं भारी नुकसान. मुळात खेळाडूला कळायला पाहिजे होतं की आपली ताकद आणि उंची नाहीये, तर आपण का नाव देऊ अशा खेळाडू.
गप्प बस.
अरे मी नाही ठेवलं, या वसाऱ्याने नोंदवलंय.
आता स्वतःच्या पराभवाची जबाबदारी झटकून उपयोग नाहीये, हे खिलाडू वृत्तीचं लक्षण नाहीये.
वसाऱ्या, तू चार चार पेग त्याच्यावर रात्रीचा पेलास, ते कसलं आलंय लक्षात?
त्वरित वळूया पुढच्या खेळाकडे. आणि पुढचा खेळ आहे लॉंग जम्प.
अरुण कदमच येणार आहे, don't worry.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा एम एच जे स्पोर्ट्स क्लब कडून लॉंग जम्पसाठी आलेले आहेत.
अरे तू काय बोलतोय?
<laughs> अरुण,
लॉंग जम्प ते काय आहे म्हणा आधी सांगशील का नाही?
सांगतो सगळं, सांग सगळं सांगतो, तुम्ही फक्त कॉन्फिडन्स दाखवा, चेहऱ्यावर हसू ठेवा.
माझं
हा, चेहऱ्यावर हसू ठेवा. यस,
लाज वाटली पाहिजे एका खेळात हरल्यावर पुन्हा दुसऱ्या खेळात खेळायला.
लाज वाटली वासरे, तू बोलतोस हसायला, तू बोलतो लाज वाटली पाहिजे.
तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. बघा आता लॉंग जम्प मध्ये काय करायचं, ही लाईन आहे ना, इथून धावत यायचं आणि तुम्ही इथून पलीकडे उडी मारायची.
काय करायचं? हा हा तिकडे
म्हणजे विश्वविक्रम हा साधारणतः आठ पॉईंट नाईन्टी मीटरचा आहे, तुम्ही चार मीटर तरी मारा उडी.
हा वसाऱ्या गटारावर उडी मारायची असेल तर मला धाप लागते. तू आवऱ्या हो तिकडं लांब उडी मारतो चार मीटर. अरे मी गटाराच्या ब्रिजवरनं जाताना तिकडे उडी मारतो रे.
होईल होईल कदम, तुम्ही फक्त लक्ष ठेवा, कॉन्सन्ट्रेट करा. या इथून जम्प. हा धावत, ओके नो प्रॉब्लेम.
आणि आता आणि आता रसिको हो रसिको, अरे ओ ही लॉंग जंप होती का थांब जंप होती, हा गहन प्रश्न ऑडियन्सला पडलेला आहे. अत्यंत लाजीरवाणी लॉंग जंप. आतापर्यंत जगात एवढी छोटी लांब जंप कुणीच मारलेली नव्हती. अत्यंत थू असं एक प्रदर्शन होतं. आखूड उडीचा जणू काही विश्व विश्वविक्रमच त्यांनी केलेला आहे. मुळात ही उडी आहे यावर चर्चा सगळीकडे सुरू आहे. बंगाली अंपायर सुद्धा आमच्या बाजूला बसले, त्यांनी उडी बाबा उडी बाबा म्हणत निषेध नोंदवलेला आहे. आणि मला सुद्धा हा निषेध नोंदवायची इच्छा मनात निर्माण झालेली आहे. असा निषेध मी नोंदवलेला आहे. तर संघ व्यवस्थापक म्हणून या क्षणाला तुमच्या मनात काय आहेत भावना?
अत्यंत वाईट प्रदर्शन, आमच्या खेळाडूंचं अत्यंत वाईट प्रदर्शन, मी याचा निषेध करतो आणि याची चौकशी व्हावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
गोला गोला फेक मध्ये मी गोला गोला फेक मध्ये.
हे बघा, आता दोन खेळांची वाट लावली, यांना आता गोळाफेकमध्ये पण भाग घ्यायचा आहे, त्या खेळाची पण वाट लावायची आहे, याला काही अर्थ नाहीये. म्हणजे मी तर याची वरपर्यंत कंप्लेंट करणार आहे.
नाही नाही बघ,
याचं नाव कोणी नोंदवलं, याला स्पर्धेतच कोणी घेतलं, याची मी चौकशी करणार आहे.
अरे वसाऱ्या तू नोंदवलंस दारू पिऊन.
हे बघा, आता दारू पिऊन यांनी परफॉर्म केलं हे सुद्धा यांनी कबूल केलंय.
एक बेवडा इथे खेळायला आलेला आहे, त्याची लाज त्याला वाटली पाहिजे.
म्हणजे मी तर तेच बोलतो, म्हणजे आपण रात्री याच्यावर डिस्कशन केलं पाहिजे की हे दारू पिऊन इथे खेळतात कसे, यांच्यावर आपण निषेध व्यक्त केला पाहिजे असं मलाही वाटतं.
अरे वसाऱ्या मी छत काय तू दारू फेकला तू मारतो तू तू
अरे ऐक ना, अरे ऐक ना, पण अरे ऐक ना, हे अरे कदम ऐक ना.